एक देश असा आहे, त्याने लोकांच्या मेंदूवर नियंत्रण ठेवण्यासाठी प्रयोग केला होता. हा केला होता अमेरिकेची गुप्तहेर संघटना सीआयएने आणि त्याचं नाव होतं प्रोजेक्ट एम के अल्ट्रा. एकोणावीसशे पन्नासच्या दशकात सुरू झालेला हा प्रोजेक्ट म्हणजे खरा mind control mission. M K हा शब्द जर्मन भाषेतल्या माइंड कंट्रोलवरून घेतला गेला, कारण सीआयएने दुसऱ्या महायुद्धानंतर नाझी वैज्ञानिकांना गुप्तपणे अमेरिकेत आणलं होतं. या प्रोजेक्टमध्ये लोकांना नकळत एल एस डी सारखी नशेची औषधं, हिप्नोसिस आणि इलेक्ट्रिक शॉक थेरपी दिली जात होती. काहींना तर हॉस्पिटलमध्ये एकच वाक्य आठवड्यानुसार दोनशे वेळा ऐकवलं जायचं, जेणेकरून त्यांची स्मरणशक्ती कमी होईल. यात कैदी, सैनिक, रुग्ण आणि अगदी सामान्य नागरिक यांच्यावरही प्रयोग झाले. सीआयएला असा स्लीपर एजंट तयार करायचा होता जो आज्ञा मिळताच काहीही करेल आणि त्यानंतर त्याला काहीच आठवणार नाही. पण एकोणावीसशे त्र्याहत्तर मध्ये सीआयएने जवळजवळ वीस हजार फाईल्स नष्ट केल्या, पण काही चुकून वाचल्या आणि त्या उघड झाल्यानंतर जग थक्क झालं. त्यानंतर सरकारने हा प्रोजेक्ट बंद केला, पण काही लोक म्हणतात की प्रोजेक्ट एम के अल्ट्रा हा आजही कुठेतरी गुप्तपणे चालू आहे. तर तुम्हाला काय वाटतं, हा प्रोजेक्ट आजही चालू असेल की बंद? आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि जगभरातील अशा भन्नाट गोष्टी ऐकण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.